AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील शिवसेनेच्या संघटनेला नवीन नेतृत्व मिळाले आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुभाष रामचंद्र गायकर यांची शिवसेना अकोले तालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचे अकोले तालुक्यात सर्वत्र स्वागत होत आहे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. श्री सुभाष रामचंद्र गायकर हे ब्राह्मणवाडा गावचे उपसरपंच म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ब्राह्मणवाडा आणि पंचक्रोशीमध्ये त्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. तरुण, तडफदार आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व असलेल्या गायकर यांनी गावाच्या विकासासाठी आपले योगदान दिले आहे. कोरोना काळात त्यांनी केलेले कार्य विशेष उल्लेखनीय ठरले आहे. याच त्यांच्या कार्यकुशलतेमुळे त्यांना अलीकडेच खासदार निलेश लंके यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. श्री गायकर यांच्या निवडीमुळे अकोले तालुक्यात शिवसेनेच्या संघटनेला ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अधिक बळकटी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या ध्येय धोरणांना अधिक व्यापक पातळीवर पोहोचवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहतील. शिवसेनेच्या विचारधारेचे प्रामाणिक राहून त्यांनी पक्षाची सेवा करण्याचे वचन दिले आहे. श्री सुभाष गायकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात शिवसेनेची पकड अधिक मजबूत होईल असा विश्वास पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात आहे. त्यांच्या या नव्या जबाबदारीसाठी तालुक्यातील नागरिक आणि शिवसेनेच्या सहकार्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. श्री गायकर यांच्या नेतृत्वाखालील कार्यकाळात अकोले तालुक्यात शिवसेनेच्या संघटनेला नवी उभारी मिळेल असा विश्वास सर्वत्र व्यक्त केला जात आहे.